मी भावना, माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. कशा आहात सर्वजणी? तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. घरातील निगेटिव्हिटी बाहेर जाण्यासाठी मी पाण्यातनी हळद, मीठ आणि त्रुटीने लादी पुसून काढते. शुक्रवार असल्याच्याने मी हळदीचं लेपनातनी गंगाजल किंवा गोमित्र थोडंफार घेऊन असं हळदीचं लेपन करते. दर शुक्रवारी हळदीचं लेपन झाल्यावर मग छानशी मी स्वस्तिक कुंकवाने काढते, अक्षत वगैरे वाहते, फुलं वाहते. हळदीच्या लेपनच्या टाईमला श्री सुक्त, श्री अष्टम असे मंत्र पठन करते आणि सुंदरशी अशी कुंकवाने स्वस्तिक वगैरे काढते. दोन्ही बाजूंना धूप दीप दाखवून कापूर वगैरे जाळून, फुलं अगरबत्त्या चा हे दाखवून सर्व हे नंतर देवपूजा केली आणि धूपदीप दाखविला आणि मंगल कलशसुद्धा बदलला. सर्व देवपूजा आटोपल्यावर मग नंतर मी कपडे वगैरे धुवून काढले. मग म्हटलं चला थोडंसं काहीतरी वेगळं करावं. तर मग मसाला खिचडी बनवायचा विचार ठरवला. मग कांदा कापला, मिरची कापली, टोमॅटो कापला, छानसा सांबार वगैरे हे केला आणि तेजपत्ता, लवंग, मिरे अशा प्रकारे मी घेतले. कुकरमध्ये कांदा वगैरे घेतला, तो थोडा ब्राउनिश होईपर्यंत होऊ दिला. कांदा छानपैकी ब्राउनिश होईपर्यंत होऊ दिला आणि नंतर हिरव्या मिरच्या टाकल्या, लसण पेस्ट टाकली, ते थोडं होऊ दिलं चांगल्यापैकी. मग बटाटे टाकले.
सर्व. मग टमॅटो टाकला, नंतर थोडंसं होऊ दिलं. त्याच्यानंतर मी जे मसाले काढले ते टाकले, तेजपत्ता, लवंग, छानपैकी असं होऊ दिलं. सांबार टाकला थोडाफार, मग पाणी टाकलं. छानपैकी थोडं हे झाल्यावर दोन पाण्याने तांदूळ स्वच्छ धुवून काढले आणि मग कुकरमध्ये टाकून दिले. एक शिट्टी होईपर्यंत होऊ दिले सर्व. पहा कशी छानपैकी खिचडी तयार झाली. खूप छान कलर आला, एकदम ढाबा स्टाईल. थोडा आराम केला, मग नंतर म्हटलं चला आपण खूप दिवसाचं देवीजवळ गेलो नाही. मग आम्ही दोघीजणी देवीजवळ गेलो टेकडीवरती. आमच्या शेताच्या जवळ एक देवी आहे, खूप छान आहे, मस्त आहे, कळंका माता. खूप दिवस झाले दर्शनाला गेलो नाही, मग दर्शन करून आलो. थोडं थांबलो आम्ही तिथे, फोटो वगैरे काढले, मग खाली आलो. पहा, पाहू शकता, कळंका माता, कळंका माता देवी आहे, खूप छान आहे देवी.